नमस्कार मंडळी, मी अतुल आणि आपण पाहताय AT live. मी मंडळी, मागील 4 दिवसापासून आपण महाराष्ट्रातल्या विविध मार्गावरून पंढरपूरकडे जाणाऱ्या दिंड्या मी तुम्हाला दाखवल्या, पण आता जी माझ्या पाठीमागची ही दिंडी जी पाहता ही फार अनोखी दिंडी आहे. ही सगळी मंडळी श्रीरामपूर तालुक्यातली आहेत आणि ही सगळी मंडळी म्हणजे जवळपास यांचे 20-22 जण आहेत. ही सगळी मंडळी तुम्ही पाहू शकता सायकलवरती पंढरपूरच्या दिशेने निघालेली आहेत. आता आपण नगर करमाळा महामार्गावरती आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया ही नवीन संकल्पना कशी सुचली काय. तुमचं नाव सांगा पहिले.
मी सुनील गंगाधर पटारे, कारेगावचा आहे मी, श्रीरामपूर तालुका, श्रीरामपूर.
बर, कारेगाव तालुका श्रीरामपूर. बर,
आमच्यासोबत जे मंडळी आहे, आम्ही 2018मध्ये दिंडीला सुरुवात केली शिर्डी या ठिकाणून. आता आम्ही 2-3 वर्षापासून आमच्या गावातूनच दिंडी स्वतंत्र काढलेली आहे. आम्ही अयोध्येला सुद्धा दिंडीवर सायकलवर गेलो आहे.
अरे वा,
आणि आमचे जे गावामधले सरपंच असेल, सदस्य असेल, ग्रामसेवक मंडळी, हे सर्व आमच्यासोबत आहे. आमची संकल्पना एकच होती, जे पर्यावरणाची हानी होती ती आम्ही वाचवण्यासाठी 2.5 दिवसामध्ये आम्ही सायकलवर या ठिकाणी वारी करत आहोत. गेली 8वं आमचं या ठिकाणी यावर्षी 8वं वर्ष आम्हाला वारीला होत आहे सायकलवर.
सायकलवरती जाता.
या अगोदर आम्ही पायी पण वारी केलेली आहे, परंतु आमच्या मनात आलं का आपण सायकलवर वारी केली पाहिजे, म्हणून आम्ही 2018पासून या वारीला सुरुवात केली. आज 2025ला आम्हाला 8 वर्ष पूर्ण झाले.
बर बर, गावचे सरपंच आहेत आपल्यासोबत.
आम्ही ही वारी 8 वर्षापासून करतो आहे आणि यातून आजकाल लोकांना वेळ खूप कमी आहे, आहे की नाही? त्यामुळं जेवढं लवकरात लवकर जाऊन येणं होईल, पांडुरंगाचं दर्शन होईल, या गोष्टीसाठी आम्ही सायकलवरती जाण्याचा प्रयत्न केला. असं.
आता माझा एक फक्त प्रश्न आहे की आता बऱ्या आपण दिंड्या पाहतोय तर काही दिंड्याचे ठिकाणं ठरलेले असतात, म्हणजे त्या दिंडीचा मुक्काम इथं इथं आहे. तसं तुमच्या दिंडीचं काय ठरलेलं असतं, म्हणजे कुठं थांबणार आज, काय कसं म्हणजे?
आमच्या दिंडीचं नगरपर्यंत जे नियोजन असतं, ओळखीमुळे नातेवाईक मित्रमंडळी असतात, ते थांबवतात. 10-10, 15-15 किलोमीटरवर आम्ही थांबलो. परंतु नगरनंतर आम्ही आमच्यासोबत 2 गाड्या ठेवलेल्या आहेत. त्या 2 गाड्यांमध्ये किराण्याची आणि आचार्याची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे बाहेरचं जेवण नाही आणि घरचं जेवण आपण तयार करून खातो, त्यामुळे मग शरीराला त्रास काही जास्त होत नाही.
बघा मंडळी, आपण पाहतो दिंडीमध्ये कसं आहे की ठेपे असतात, पण यांचं कसं आहे की यांनी स्वतःची व्यवस्था स्वतःच केलेली आहे आणि हे खरं तर फार हा आनंद असेल, म्हणजे तुम्ही एक एन्जॉय मध्ये जाता. हा पंढरपूरच्या दिशेने जाण्याचा आनंद ही सगळी मंडळी सायकलिंगच्या माध्यमातून पंढरपूरला चाललेले आहेत.
आम्ही श्री क्षेत्र कारेगाव.
वय सांगा. बरं, तुमचं वयच विचारणार होतो मी.
माझं वय 59 वर्ष आहे. माझं वय 59 वर्ष आहे.
हा,
मी श्री क्षेत्र कारेगाव श्रीरामपूर ते पंढरपूर आमच्या सायकल दिंडी.
बर. तुम्ही काय करता तुम्ही?
मी शेती करतोय. हा शेती व्यवसाय करतो आमचा.
अरे, या वयात घरच्यांनी परवानगी दिली?
हा, घरच्यांना तर उलट आनंद, आमच्या आईला तर खूप आनंद आला का तू सायकलवरती पंढरपूरला चाललाय बुवा.
अरे वा,
त्याच्यामुळं आमच्या बहिणीनं पण आम्हाला इथं सगळ्यांना आम्हाला नाश्त्या पाण्याची व्यवस्था केली होती. ह्या बॅग पण आमच्या बहिणीनं आम्हाला सगळ्यांना इथं वाटप केली.
अरे वा,
खूप आनंद आहे यातून आणि पर्यावरणाची हानी होऊ नये बुवा या दृष्टिकोनातून आम्ही त्याचा जास्तीत जास्त विचार करतो. अशा पद्धतीने आमचं चालू आहे. आम्ही आता मांदेळ येथे मुक्काम आहे पहिला आमचा.
चालेल, तुम्हाला सगळ्याला वारीसाठी शुभेच्छा. तर मंडळी, ही अनोखी दिंडी आहे. कोणतं गाव म्हटले? कारेगाव ग्रामपंचायतचे सरपंच आहेत, सदस्य आहेत आणि मला वाटतं काही ग्रामपंचायतचे काही ग्रामसेवक पण आहेत आणि काही कर्मचारी आहेत, काही 2 शिक्षक आहेत.
सदस्य.
ही सगळी मंडळी सायकलिंगच्या मार्गाने पंढरपूरच्या दिशेने निघाली आहे. धन्यवाद.